केंद्रीय गृह मंत्रालयात गृहमंत्री अमित शाहांच्या उपस्थितीत तीन नव्या कायद्यांवर चर्चा झाली. अमित शाहांनी तिन्ही कायद्याचा आढावा घेतला. महाराष्ट्रात तिन्ही कायद्याची अंमलबजावणी सुरू असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बैठकीत दिली आहे. दरम्यान या बैठकीत पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि महाराष्ट्राच्या मुख्य सचिव सुजाता सैनिकही बैठकीला उपस्थित होत्या. नवीन फौजदारी कायद्याबाबत अमित शाहांनी मार्गदर्शन केल्याचं फडणवीस म्हणाले आहेत.
महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही माहिती त्यांना दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये तिन्ही कायद्यांची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे सुरू केलेली आहे. त्या संदर्भात विशेषतः फॉरेन्सिक इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे हे आम्ही आता मोठ्या प्रमाणात तयार करतो आहोत. त्याच्यात सत्तावीस व्हॅन्स आमच्या आलेल्या आहेत. पुढच्या सहा महिन्यामध्ये हे कंप्लीट आमचं फॉरेन्सिक नेटवर्क तयार होईल आणि मग सात वर्षापेक्षा अधिक ज्याच्यामध्ये सजा आहे अशा प्रत्येक स्पॉटवर फॉरेन्सिक व्हॅन्स जाऊन आणि तिथेच सगळ्या प्रकारची साक्षीचं कलेक्शन हे करण्याची योजना आम्ही तयार केलेली आहे. त्या संदर्भात आम्ही पूर्ण माहिती त्यांना दिली. आता विशेषतः कोर्टामध्ये चकरा माराव्या लागू नयेत किंवा प्रत्येक वेळी सगळा फोर्स घेऊन कोर्टात जावं लागतं, नवीन कायद्याने जेल असेल किंवा फॉरेन्सिक डिपार्टमेंट असेल किंवा इतर अशा प्रकारच्या पब्लिक इन्स्टिट्यूशन्स असतील, इथे साक्षीचे क्युबिकल्स तयार करून ते ऑनलाईन जोडून नोटिफाय करण्याची एक सोय करून दिलेली आहे.